नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खान आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चोवीस तासामध्ये गोवा, पणजी, राजापूर, रत्नागिरी आणि संपूर्ण घाट परिसरामध्ये हलक्या अशा हलक्या मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. आणि तिथून उत्तरेकडे चिपळूण, गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवलीपर्यंत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तिथून परत उत्तरेकडे पाहायला गेलं तर पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिकपर्यंत हलक्या मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तिथून आणखीन उत्तरे वायव्येकडे ईशान्येकडे पाहायला गेलं तर नाशिक, मनमाड, मालेगाव, साक्री, नंदुरबार, नवापूर ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. परत पूर्वेकडे पाहायला गेलं तर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जळ धुळे परिसर ह्या भागात सुद्धा हलके मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि पालोरा, जळगाव, शिरपूर, इकडे चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागात, तसेच लोणार, जालनाचा परिसर, जिंतूर, परभणी, हिंगोली आणि उमरखेड, पुसाड, यवतमाळचा काही परिसरामध्ये गडगडाटी जोरात पाऊस व्हायची शक्यता आहे, जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. अकोला, करंजा, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंडली, नागपूर, वारुड, सासूर, घोटी, भंडारा, वारासिवनी, गोंदिया, तसे दक्षिणेकडे तसं पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यामध्ये देसाईगंज आणि गडचिरोली परिसर, माकोना, चंद्रपूर, अहेरीचा काही परिसर या भागातून तेलंगणा परिसरामध्ये किंवा छत्तीसगड ह्या साईडला सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तिथून वाणी, उमरखेड पाहिलं तर मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, मध्यम ते जोरदार. त्यात नांदेड, उमरखेड, पुसाड, हिंगोली, परभणी, नांद परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर आणि इकडे दक्षिणेकडे परत पाहायला गेलं तर बसव कल्याण, तुळजापूर, सोलापूर, कर्नाटकाचा उत्तर भागात सोलापूर, पंढरपूर इकडे जतपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आता राहिला भाग कोल्हापूर, निपाणी, बेळगाव, बेळगावचा परिसर, कराडचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, तसेच सातारा, वडूज, इंदापूर, बारामती, जेजुरी, पुणे, खेड, अहमदनगरचा भाग, जिन जुन्नरचा भाग, सिंदूर, अहमदनगर, श्रीरामपूर आणि वैजापूर, मनमाडपर्यंत. परत तिकडे बीडपर्यंत हलक्याशा किंवा बीड परिसरात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता दाखवत आहे. हा झाला चोवीस तासाचा हवामान अंदाज. त्यानंतर अठ्ठेचाळीस तास थोडासा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे इकडे विदर्भ पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र टिकून आहे. म्हणजे विदर्भ पट्टा, इकडे तेलंगणाचा परिसर, चंद्रपूर, वा वाणी, माकोना, उमरेड, भंडारा, नागपूर, गोंदियापर्यंत हे जे भागात कमी दाबाचं क्षेत्र जे टिकून आहे त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाचा जोर पण टिकून आहे. हा झाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज. पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता दिसून येत आहे हवेच्या प्रणालीवरून. तो भाग बहुतेक दक्षिण साईडला पावसाचा जोर वाढायची शक्यता वाटत आहे, कारण परतीच्या पावसाला अनुकूल असे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लवकरच परतीचा पाऊस चालू झाला असा हवामान खात्याचा अंदाजसुद्धा येईल असा वाटत आहे. माझ्या अंदाजानुसार परतीचा पाऊस.
पण एकवीस तारखेपासून पावसाचं वातावरण चेंज झालेलं दिसून येते. एकवीस तारखेपासून वातावरण चेंज होणार आहे. संपूर्णतः वातावरण चेंज झालेलं दिसते एकवीस तारखेपासून. एकवीस तारखेपासून परत आता संपूर्ण बावीस तेवीस तारखेपर्यंत वातावरणाचं चेंज झालेलं दिसून येत आहे. का तर इथे उलटी चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे इथं राजस्थानच्या आसपास. ते कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले राजस्थानच्या साईडला. तेवीस तारखेपासून त्याची सुरुवात होईल असं वाटतंय आणि संपूर्णतः वातावरण चेंज झालेलं दिसून येते तेवीस तारखेपासून. तेवीस चोवीस बघतच आहे. आता उलटी स्थिती चक्राकार स्थिती निर्माण राजस्थानच्या साईडला व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे द्रोणीय स्थितीसुद्धा निर्माण झालेली आहे. कुठं तर विदर्भपट्टा आणि इकडे दक्षिण भागातून ते पावसाचा जोर चांगला वाढेल असं दिसून येतोय. परतीची पावसाला सुरुवात झाली की पावसाचा जोरसुद्धा चांगला वाढणार आहे. एकंदरीत ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत परतीचा पाऊस सुरुवात होईल. धन्यवाद. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.